महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रचाराला देखील वेग आलाय. यंदाची हडपसर विधानसभा मतदारसंघाची लढत अत्यंत चुरशीची होणार आहे, कारण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर महायुतीकडून राष्ट्रवादी पक्षाचे चेतन तुपे तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे prashantjagtap यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे ही लढाई खूप प्रतिष्ठेची मानली जाते. उद्या आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यासाठी शरद पवार हे हडपसरमध्ये सभा घेणार आहेत. यावेळी ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार prashantjagtap यांच्या प्रचारासाठी 14 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता माळवाडी येथील महानगरपालिकेच्या विठ्ठल तुपे नाट्यगृहासमोर जाहीर सभा होणार आहे. यावेळी शरद पवार यांच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष लागू नये. विशेष म्हणजे याच दिवशी मनसेचे उमेदवार साईनाथ बाबर यांच्या प्रचारासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची जाहीर सभा देखील याच मतदारसंघात होणार आहे. त्यामुळे शरद पवार आणि राज ठाकरे यांची एकाच दिवशी तोफ धडाडणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.